साऊथ सोलापूर आपटे ग्रुप संघाचा सात गडी आणि बावीस षटकं राखून पराभव करत केपीसीए क्रिकेट संघ हा सतरा वर्षांवरील मुलांच्या पहिल्या गुरु द्रोणाचार्य चषकाचा मानकरी ठरला.
केपीसीएच्या वतीनं हरिभाई क्रीडा संकुल इथं दिनांक सहा ते बावीस जून दरम्यान सतरा वर्षांखालील मुलांच्या निमंत्रित लीग क्रिकेट स्पर्धेचं अर्थात गुरु द्रोणाचार्य चषक क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. चाळीस षटकांच्या या निमंत्रित क्रिकेट स्पर्धेत के पी सी एसह south Solapur Apte group, D M C C, masters हे क्रिकेट संघ सहभागी झाले होते. यातील अंतिम सामन्यात के पी सी ए संघानं साऊथ सोलापूर आपटे ग्रुप संघाचा तब्बल बावीस षटकं आणि सात गडी राखून पराभव केला. नाणेफेक जिंकून के पी सी एनं गोलंदाजीचा निर्णय घेतला. प्रथम फलंदाजी करताना साऊथ सोलापूर संघानं बत्तीस षटकं पाच चेंडूत सर्वबाद एकशे ऐंशी धावा केल्या. के पी सी ए संघाकडून कर्णधार यश मंगरुळे आणि आदित्य दडे यांनी प्रत्येकी तीन तर हुच्चेश्वर कांबळे यानं दोन आणि मयांक पात्रे तसंच सुरेश लोणार यांनी प्रत्येकी एक गडी बाद केला. प्रत्युत्तरात के पी सी ए संघानं केवळ अठरा धावात केवळ अठरा षटकांमध्ये तीन बाद एकशे एक्क्याऐंशी धावा केल्या. यात प्रथमेश लोंढे यानं एकोणऐंशी आणि आदित्य तमनूर यानं सेहेचाळीस धावांचं तर आदित्य दडे यानं नाबाद एकोणतीस धावांचं योगदान देऊन हा सामना एकतर्फी जिंकला. दरम्यान याचा पारितोषिक वितरण समारंभ हरिभाई क्रीडा संकुल इथं मोठ्या उत्साहात पार पडला. हरिभाई देवकरण प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयाचे पर्यवेक्षक हणमंत मोतीबने हे या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. यावेळी शिवा सिमेंटचे प्रमुख उद्योजक सुनील होसाळे, उद्योजक सुनील महाजनी, डी एम सी सीचे प्रमुख मार्गदर्शक तथा सामाजिक कार्यकर्ते सुनील चव्हाण, हरिभाई देवकरण प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयाचे वरिष्ठ लिपिक रत्नाकर लोंढे, के पी सी एचे प्रमुख मार्गदर्शक तथा प्रशिक्षक प्रकाश कंपल्ली यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी या मालिकेत एकूण दोनशे अठ्ठावीस धावा काढलेल्या आदित्य तमनूर याचा उत्कृष्ट फलंदाज म्हणून, दहा गडी बाद केलेल्या शौर्य राऊत याचा उत्कृष्ट गोलंदाज म्हणून, नऊ फलंदाजांना धावबाद करणाऱ्या सिद्धांत कांबळे याचा उत्कृष्ट क्षेत्ररक्षक म्हणून, तसंच स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट झेल घेतल्याबद्दल ओम चव्हाण याचा, तर एकशे सहासष्ट धावा करून एकूण आठ गडी बाद केल्याबद्दल आदित्य दडे याचा मालिकावीर म्हणून आणि अंतिम सामन्यात तीन गडी बाद करून दोन झेल टिपणाऱ्या के पी सी ए संघाचा कर्णधार यश मंगरुळे याचा सामनावीर म्हणून सन्मानचिन्ह देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला. याचबरोबर स्पर्धेचं यशस्वी आयोजन करण्यात महत्त्वाची जबाबदारी पार पाडल्याबद्दल श्रेयस सुरवसे आणि सनी पौळ यांचाही सत्कार करण्यात आला.
त्यानंतर गुरु द्रोणाचार्य चषक पर्व पहिलेचे उपविजेते साऊथ सोलापूर आपटे ग्रुप संघाला आणि विजेते के पी सी ए संघाला ट्रॉफी देऊन गौरवण्यात आलं. यावेळी उपस्थित खेळाडूंनी एकच जल्लोष केला. दरम्यान यावेळी उद्योजक सुनील महाजनी, सुनील चव्हाण आणि या पारितोषिक वितरण सोहळ्याचे अध्यक्ष हणमंत मोतीबने यांनी विजेत्या के पी सी ए संघाचं आणि उपविजेत्या साऊथ सोलापूर आपटे ग्रुप संघाचं मनापासून अभिनंदन करताना क्रिकेटमध्ये आपलं ध्येय निश्चित करून ते साध्य करण्यासाठी खेळाडूंनी कठोर परिश्रम, जिद्द, चिकाटी याची तयारी ठेवल्यास यश नक्कीच मिळतं अशा भावना व्यक्त केल्या.
आणि हे अचीव करत असतानाच आपण आपलं आयुष्यात पूर्णपणे सक्सेस मिळवू शकतो. आज इथं आम्ही जे बसलोय ना, ते आमचे टार्गेट फिक्स होते आणि हे टार्गेट फिक्स असताना आम्ही काय व्हायचंय हे आम्ही ठरवलं होतं. कधी? तुमच्या एवढे असताना. त्यामुळं काय लक्षात राहील आपल्या, काय लक्षात ठेवायचंय? टार्गेट आपलं फिक्स असावं. आपल्याला आपण ध्येय जर फिक्स केलं, आपण जर ध्येयाला पक्क राहिलो तरच आपण आपल्या आयुष्याची प्रगती साधू शकतो.
आहे. आणि हे हरिभाईचं जे मैदान आहे त्या मैदानाचा इतिहास आहे की ह्या ह्याच्यामध्ये सरांच्या मार्गदर्शनाखाली भरपूर खेळाडू घडलेले आहेत, महाराष्ट्रासाठी खेळलेले आहेत, इंडियासाठी अनघा देशपांडे खेळ खेळलेले आहे आणि असे भरपूर खेळाडू घडवण्याचं काम गुरु द्रोणाचार्य आपले कंपनी सर करत आहेत. त्याच्याच हाताखाली आमचा परवाच आपला महाराष्ट्राचा संघ जिंकला, त्याच्यामध्ये ना सर्टिफिकेट महाराष्ट्रातर्फे देण्यात आलं, जिल्हा परिषदेच्या वतीनं दिलं आहे. प्रत्येक मुलाला ऑपॉर्च्युनिटी, नोकरीची संधी त्या त्या ह्याच्यातून क्रिकेटमधनं माध्यमातून मिळाली आहे. पाच टक्के स्पोर्टचं आरक्षण त्याच्यामध्ये मिळालं आहे. तर सांगण्याचा उद्देश एवढाच की जी ऑपॉर्च्युनिटी आता तुम्हाला मिळाली, संधीचं प्रॅक्टिस मेड मॅन परफेक्ट, पण opportunity very crucial point your life. तुम्हाला संधी मिळाली तर त्या संधीचं तुम्ही सोनं करा.
बॅटिंग करताना संपूर्ण लक्ष त्या गोष्टीवर असलं पाहिजे आणि कॅच पकडताना बॉल आपल्या हातात आलाच पाहिजे, तिकडे जाणारा बॉल सुद्धा आपोआप हातात आला पाहिजे. अशी जर तुम्ही सवय लावून घेतलात तर हे खेळ म्हणजे तुमच्या दररोजच्या सवयीचा एक भाग होऊन जाईल आणि जीवनामध्ये सतत तुम्ही यशस्वी होऊ शकाल. यशस्वी होण्यासाठी शाळा आहे, यशस्वी होण्यासाठी आज आपल्या पाठीमागे कंपनी सर आहेत, म्हणून सत्तावीस वर्ष सतत क्रिकेटच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारे सर नुसतं कंपनी सर नव्हे तर त्यांच्या पाठीमागे आम्हाला सर्वांना वाटलं द्रोणाचार्य पद हे लागलं पाहिजे. म्हणून कंपनी सर हे क्रिकेटचे द्रोणाचार्य जाहीर केलं, प्रमाणपत्र दिलं, सत्कार करण्यात आलं, सगळ्या पत्रकारांनी सुद्धा त्यांना उचलून धरलं आणि महाराष्ट्रामध्ये नव्हे देशामध्ये एक दिवस हा द्रोणाचार्य म्हणून ज्यावेळेस भारताच्या दिल्लीच्या तख्तावर ज्यावेळेस सत्कार होईल, राष्ट्रपतीच्या हस्ते असेल, पंतप्रधानाच्या हस्ते असेल, आम्ही अपेक्षा जास्त ठेवल्या पाहिजेत.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन क्रीडा शिक्षक प्रमोद चुंगे यांनी केलं. यावेळी के पी सी ए तसंच साऊथ सोलापूर आपटे ग्रुपच्या संघाच्या खेळाडूंची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. पहिल्या गुरु द्रोणाचार्य चषकाच्या यशस्वी आयोजनाबद्दल खेळाडू तसंच पालक वर्गानं मनापासून समाधान व्यक्त केलं.